नमस्कार मित्रांनो, निवडणूक आयोग हा भाजपची शाखा असल्यासारखं काम करत आहे. हा जो आरोप विरोधी पक्ष लावत आहे त्याच्यामध्ये दम असल्यासारखं वाटतंय, कारण निवडणूक आयोगाचं जे काम चालू आहे संपूर्ण देशामध्ये वोट चोरीचा आरोप हा सिद्ध होण्यापर्यंतची परिस्थिती आहे किंवा कर्नाटक SITने 80-80 रुपये घेऊन कशा प्रकारे नाव डिलीट केले जातात आणि एक सेंट्रलाइज पद्धतीने जे डेटा सेंटरच्या माध्यमातून कशा प्रकारे नाव काढली जात आहेत, मतदार याद्यांचा घोळ केला जात आहे, हे सर्व सिद्ध केलेलं असताना त्यावर बोलण्याऐवजी किंवा हे जे मतचोरीचे जे प्रकरणं आहेत त्याची चौकशी करण्याऐवजी निवडणूक आयोगाने आज एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि निवडणूक आयोगाने घोषित केलं की संपूर्ण देशामध्ये आता आम्ही SIR जे बिहारमध्ये केलं ते आम्ही करणार. ह्याचा अर्थ काय झाला की SIR करण्यामागची त्यांची जी भूमिका आहे किंवा जो टायमिंग आहे ते समजून घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. कारण आज त्यांनी SIRची घोषणा यासाठी केलेली आहे कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एक आवाज उठलेला आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की जोपर्यंत मतदार याद्या ज्या महाराष्ट्रातल्या आहेत की ज्यांच्या आधारावर लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या ज्या या मतदार याद्या आहेत त्या जोपर्यंत निर्दोष होत नाहीत, त्यामध्ये जे बोगस मतदार आहेत ते काढून टाकले जात नाहीत, तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊन दाखवा असं जे आव्हान त्यांना दिलेलं आहे त्याच्यावर त्यांनी कोणत्याही प्रकारे चौकशी न करता जर तुम्ही पाहिलं तर जे केंद्रीय निवडणूक आयोग आहे त्या केंद्रीय निवडणूक आयोगाने आज घोषणा केली की आम्ही संपूर्ण देशामध्ये SIR करणार. दुसऱ्या बाजूला जे राज्य निवडणूक आयोग आहे त्यांनी जे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्या निवडणुका घ्यायला त्यांची मिटिंग घ्यायला सुरुवात केली आहे की त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की जे आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायच्या आहेत त्याची तयारीला लागा. म्हणजे थोडक्यामध्ये काय आहे की जे काही आरोप महाविकास आघाडीच्या लोकांनी केले आहेत त्यांची कोणत्याही प्रकारची चौकशी केली जाणार नाही किंवा त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही मतदार याद्या आहेत त्याच्या निवडणुका झाल्यानंतर आम्ही त्या मतदार याद्यांची आम्ही छाननी करणार. ह्याचा अर्थ काय की ज्या मतदार याद्या आहेत त्याच्यामध्ये काही ना काही निश्चित घोळ आहे आणि म्हणून त्या मतदार याद्याची चौकशी आत्ता होणार नाही, कारण आत्ता जर त्या चौकशी केली तर निश्चितपणाने तो घोळ येईल आणि जी सेटिंग केलेली आहे ती सेटिंग बिघडून जाईल अशी शंका निवडणूक आयोगाला आहे का काय असा प्रश्न आज मतदार म्हणून आपल्या मनामध्ये निर्माण झाला पाहिजे. कारण जर मतदान प्रक्रिया जर भ्रष्ट झाली, करप्ट झाली तर कोणतंही सरकार तुम्ही बदलू शकणार नाही किंवा आपला जो मताचा अधिकार जो आहे त्या मतदारावर जर अतिक्रमण निवडणूक आयोग करणार असेल तर निश्चितपणाने एक गोष्ट समजून घ्या की आपल्या देशामधील मग केंद्रातलं सरकार असो किंवा राज्यातलं सरकार असो आपण कधीही बदलू शकणार नाही, आपली इच्छा असो किंवा नसो. म्हणून तर ते म्हणतात की किसको भी वोट दो मिलेगा तो, आणि दुसरा एक म्हणतात हे आएगा तो. ह्या ज्या गोष्टी आहेत ना हे त्याच्या मागचा उद्देश एक स्पष्टपणाने आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला सत्तेमध्ये राहायचं आहे आणि आम्हाला देशाचा विकास करायचा आहे. 2047पर्यंत आम्हीच राहणार कारण आम्हाला विकसित भारत बनवायचा आहे. हे जे त्यांनी घोषणा केलेली आहे ती घोषणा त्याच प्रकारची आहे ज्या प्रकारची अच्छे दिनची घोषणा, ज्या प्रकारचे 15 लाख तुमच्या खात्यात येण्याची घोषणा, ज्या प्रकारचे 22पर्यंत शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट होण्याची घोषणा, जोपर्यंत प्रत्येकाच्या डोक्यावर 2022पर्यंत पक्कं घर असायची घोषणा, किंवा कोणत्याही प्रकारची जे देशातली बेरोजगारी असेल, गरिबी असेल, भ्रष्टाचार असेल, हे सर्व संपवण्याची 5 वर्षाची घोषणा हे मात्र आता त्यांनी सोडून दिलेलं आहे. आणि त्यांनी हे विसरलेले आहे की आपल्याला फक्त 5 वर्षासाठी निवडून दिलेलं आहे. परंतु त्यांनी एक प्लॅन त्यांनी असं बनवल्यासारखं दिसतंय. कारण तुम्ही जर बघितलं असेल तर देशाच्या पंतप्रधानांनी संसदेमध्ये एक वेळेस ते बोलताना ते बोलले होते की त्या ठिकाणी ते बोलले होते की ऐसा लगता है कि कांग्रेस ने मन बना लिया है कि अगले 100 साल तक वो सत्ता में नहीं आना चाहते, लेकिन हमने उसकी पूरी तयारी कर ली है. त्यांनी जी ते त्या ठिकाणी जी तयारी म्हटली होती ती कोणती होती तो आता लोकांनी विचार केला पाहिजे की कोणती तयारी त्यांनी अशी केली की काँग्रेसला 100 वर्ष सत्तेत येऊ द्यायचं नाही, किंवा त्यांचे जे अध्यक्ष आहेत BJPचे अध्यक्ष, त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की आम्हाला गल्ली ते दिल्ली संपूर्ण देशामध्ये आमचं सरकार बनणार आणि विरोधी पक्ष राहणार नाही. ही जी त्यांनी घोषणा केली होती त्याच्या मागचा उद्देश काय असेल, किंवा 2024च्या निवडणुकीपूर्वी पंतप्रधानांनी जेव्हा शिवाजी पार्कवर एक सभा घेतली होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की मैं यहाँ पे प्रचार करने के लिए नहीं आया हूँ, मैं आपको जो हमारी सरकार बनने वाली है उस सरकार का न्योता देने आया हूँ और हमारी सरकार बनने वाली है और महाराष्ट्र के जो नतीजे आएंगे वो इस तरह से आएंगे कि जहाँ पे हरियाणा और हरियाणा से भी ज़्यादा बुरा हाल महाविकास आघाड़ी का होने वाला है, हे त्यांनी सांगितलं होतं. त्यानंतर BJPचेच ते वसई विरारमध्ये जे हॉटेलमध्ये सापडले होते ते नेते की जे पैसे वाटताचा त्यांच्यावर आरोप होता, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही 160पेक्षा जास्त जागा आम्ही निवडून येणार. किंवा त्यावेळेस जे BJPचे अध्यक्ष होते, आत्ताचे जे मंत्री आहेत की जे त्यावेळेस पण म्हटले होते की आम्ही 130पेक्षा जास्त आमचे स्वतःचे आमदार येणार आणि ते आले. त्यानंतर त्यांनी आता परत सांगितलेलं आहे की 51%पेक्षा जास्त मतदान घेऊन आम्ही सत्तेमध्ये येणार आणि विरोधी पक्षाला एकाही ठिकाणी महानगरपालिकेत, जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतमध्ये कुठेही त्यांना सरकार आम्ही सत्तेमध्ये येऊ देणार नाही, एकाही ठिकाणी त्यांना जिंकू देणार नाही. हा जो विश्वास, हा जो आत्मविश्वास त्यांच्यामध्ये आहे त्या मतदार याद्यांच्या घोळामध्ये आहे का काय, हा आता शंका प्रत्येक माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. कारण ज्या प्रकारे राहुल गांधींनी आरोप केले होते त्या आरोपांची चौकशी झाली नाही, परंतु कर्नाटक SITने हे सिद्ध करून दिलं की 80-80 रुपये घेऊन त्या ठिकाणी कॉल सेंटरच्या माध्यमातून सेंट्रलाइज पद्धतीने मतदार याद्यांमध्ये घोळ केले जात आहेत आणि लोकांचे नावं डिलीट केले जात आहेत. परंतु त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे चौकशी न होता निवडणूक आयोग आता म्हणतोय की आम्हाला SIR करायचं आहे, म्हणजे थोडक्यामध्ये जे काय झालं मागचे गोष्टी ते सोडून द्या आणि आम्हाला आता नव्याने करायचं आहे. याचा अर्थ जी पण कोणती आता मताची चोरी करून जे सरकार बनलेली आहेत वेगवेगळ्या राज्यांमध्ये, त्यांना कोणताही धक्का पोचता कामा नये, तर लोकांचं पण समाधान झालं पाहिजे आणि म्हणजे साप पण मेला पाहिजे आणि काठी पण नाही तुटली पाहिजे. आणि ह्यांना मात्र संरक्षण द्यायला एक प्रकारे सरकार पाठीशी उभं आहे असे स्पष्टपणाने दिसत आहे. कारण तुम्ही जर मागच्या काही वर्षाचा जर तुम्ही इतिहास बघितला तर एक गोष्ट तुम्हाला समजेल की ज्या ज्या वेळी विरोधी पक्ष असतील किंवा कार्यकर्ते असतील किंवा जे ॲक्टिव्हिस्ट असतील, त्यांनी ज्या ज्या वेळेला निवडणूक आयोगावर जाण्याचा प्रयत्न केला, निवडणूक आयोगाला काय निवेदन देण्याचा प्रयत्न केला, काय आरोप केले किंवा CCTV मागितले, मग त्याच्यामध्ये वकील असतील सुप्रीम कोर्टाचे किंवा कोणीही असू द्या, त्यांना सुप्रीम कोर्ट त्यांना 110 44 लावून त्या ठिकाणी त्यांना इलेक्शन कमिशनपर्यंत पोहोचू दिलं नाही, पोलिसांच्या मार्फत त्यांना अडवलं गेलं. आणि दुसऱ्या बाजूला ज्यावेळी सरकारची बाजू असते किंवा इलेक्शन जेव्हा मतदान होतं आणि आरोप होतात त्यावेळेस सरकार इलेक्शन कमिशनच्या पुढे उभं राहते. म्हणजे इलेक्शन कमिशनला दोन्ही बाजूनी बॅकअप देण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. म्हणजे ज्यावेळेस CCTV मागितले जातात किंवा निवडणुकीमध्ये पारदर्शकतेची मागणी जनता करते त्यावेळेस सरकार उभं राहतं. काय संसदेमध्ये जे बहुमत आहे त्याच्या जोरावर त्या ठिकाणी कायद्यांमध्ये बदल केला जातो, नियमामध्ये बदल केला जातो, जी निवडणूक आयोग त्याची बदली आहे त्याच्यामध्ये बदल केला जातो आणि स्वतःच्या मर्जीतल्या च्या हिशोबाने सर्व काही कामं केली जातात. म्हणजे जे लोक संविधान आणि लोकशाही याच्या गप्पा मारतात ते लोक काम करत असताना मात्र हुकुमशाही पद्धतीने काम करतात हे आता स्पष्टपणाने दिसतंय. आणि म्हणून ह्या ज्या मतदार याद्या आहेत ह्या मतदार याद्यांचा खेळ महाराष्ट्रामध्ये सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये होण्याचा मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण झालेला आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीने आता 1 तारखेचा जो मोर्चा केलेला आहे त्या मोर्चामध्ये प्रचंड संख्येने हा मोर्चा झाला पाहिजे. आणि Raj Thackeray यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा हा मोर्चा झाला पाहिजे, कारण ही जी लढाई आहे ही सत्याची लढाई आहे, सत्तेची लढाई नाही. आणि त्याही पुढे जाऊन आता मी तुम्हाला सांगतो की एक गोष्ट महाराष्ट्रातील जनतेने समजून घेतली पाहिजे, कारण ह्या ज्या मतदार याद्या आहेत त्याच्यावर केंद्राने एक प्रकारे आक्रमण केलं आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाचा महाराष्ट्रातल्या मतदारांशी काय संबंध? मतदार याद्या केंद्राच्या ताब्यामध्ये किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या ताब्यामध्ये महाराष्ट्राच्या मतदार याद्या गेल्याच कशा? कारण हा जो मतदार याद्या आहेत त्या किंवा मतदार आयोग जो आहे, जो महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र निवडणूक आयोग हा जो आहे ह्याची नियुक्ती जी आहे किंवा ह्याची जी निर्मिती आहे ती 73 आणि 74व्या घटना दुरुस्तीने झालेली आहे. जो कायदा 93 साली पास झाला होता संसदेमध्ये आणि त्यांनी हे जे स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांचं सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं या उद्देशाने ह्या केलेल्या आहेत. आणि निवडणूक आयोग जो आहे, राज्य निवडणूक आयोग, त्यालाही पॉवर दिलेला आहे की ह्या ज्या निवडणुका आहेत ह्या राज्य निवडणूक आयोगाच्या ताब्यात झाल्या पाहिजे किंवा राज्य निवडणूक आयोगाने ते घेतल्या पाहिजेत. आणि म्हणून तुम्ही जर बघितलं की आता जे महाविकास आघाडीचे लोक आहेत हे राज्य निवडणूक आयोगाला भेटले, त्याचप्रमाणे त्यांचे जो केंद्रीय निवडणूक आयोग जो CEO आहे त्यांना ते भेटले. परंतु त्या ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की 2 वर्षापूर्वी हे महायुती सरकारने ज्यावेळेस ते Uddhav Thackeray सरकार पाडलं किंवा महाविकास आघाडीचं सरकार पाडलं, त्याच्या वेळेस त्याच्यानंतर हे जे नवीन जे त्या ठिकाणी बसले त्यांनी त्या ठिकाणी जाऊन हे जे मतदार याद्या आहेत हे त्यांना ट्रान्सफर करून दिल्या किंवा त्या ठिकाणी त्यांनी काय प्रोसिजर केली हे आता लोकांपुढे आले पाहिजे की जेणेकरून ह्या ज्या याद्या आहेत ह्या केंद्राच्या ताब्यामध्ये गेलेल्या आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी जरी सांगितलं की निवडणूक याद्या ह्या ॲडॉप्ट केल्या जातात, तर त्या ॲडॉप्ट कशा काय केल्या जातात? आजपर्यंत 92-93 पासून ह्या ज्या याद्या आहेत या महाराष्ट्र सरकारचं जे निवडणूक आयोग आहे त्याच्या ताब्यात होत्या आणि महाराष्ट्रातल्या निवडणुका हे राज्य निवडणूक जो आयोग आहे तो घेत होता. कारण तशा प्रकारची जे 3 टायर जी सिस्टीम आहे, त्रिस्तरीय सरकार की ज्याच्यामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्था ह्या वेगवेगळ्या आहेत, त्यांचे अधिकार वेगवेगळे आहेत, त्यांचे कार्य वेगवेगळे आहेत आणि त्यांना अधिकार वेगवेगळे दिलेले आहेत. आणि हे ज्या निवडणूक आहे ह्याच्यामध्ये केंद्राचा कुठलाही हस्तक्षेप असता कामा नये. परंतु मागच्या काही वर्षापासून तुम्ही बघितलं असेल जे काही वन नेशन वन इलेक्शन ही जी ह्याची जी सुरुवात त्यांनी करायचा प्रयत्न केलेला आहे किंवा वन नेशन वन इलेक्शन त्याच्यावर मी एक डिटेल व्हिडिओ पण बनवणार आहे. परंतु हा जो वन नेशन वन इलेक्शन आहे हा एक प्रकारे सेंट्रलाइज पद्धतीने निवडणुका म्हणजे केंद्राच्या हातामध्ये या सर्व निवडणुका असल्या पाहिजे आणि सत्तेचं विकेंद्रीकरण हा जो तत्व आहे त्याच्या विरोधामध्ये सत्तेचं केंद्रीकरण करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून केंद्रीय निवडणूक आयोगाने ह्या ज्या याद्या आहेत ह्या राज्य निवडणूक आयोगाला दिल्या पाहिजेत की तुम्ही ह्याचा कस्टडियन आहात, तुम्हाला घटनेने हे अधिकार दिलेले आहेत किंवा हा जो 73 आणि 74वी जी घटना दुरुस्ती झाली त्याच्यानुसार राज्य निवडणूक आयुक्त आहे हा सुद्धा स्वायत्त आहे, त्याला घटनेने हा अधिकार दिलेला आहे की तुमची ही जबाबदारी आहे की राज्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील हे राज्य निवडणूक आयोगाने घ्यायला पाहिजे. ह्याच्यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आयोगाने हस्तक्षेप करता कामा नये. परंतु ज्याप्रमाणे या केंद्रीय निवडणूक आयोगाने हे याद्या घेतलेल्या आहेत आणि केंद्रीय निवडणूक आयोग मध्ये मध्ये मध्य हे करतोय, त्याचा अर्थ तोच आहे की ह्यांना केंद्रीकरण करायचं आहे. हे जे सत्तेचं जे विकेंद्रीकरणाचं हे जे तत्व आहे त्याला अडथळा फासायचा आहे आणि एक प्रकारे केंद्राने ह्या ज्या मतदार याद्या आहेत त्याच्यावर कब्जा केलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे जे महाराष्ट्रातलं जे मधलं जे सरकार आलं होतं ह्या सरकारने त्यांना मदत केलेली आहे, कारण डबल इंजिन आहे आणि ह्या डबल इंजिनच्या सरकारमुळं हा प्रकार झालेला आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जी जनता आहे त्यांना हे समजलं पाहिजे की आपला जो अधिकार आहे, हे जे स्थानिक स्वराज्य हे ज्या संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत या लोकांच्या निवडणुका आहेत.
आणि त्याच्यामध्ये जे स्थानिक लोकांचे मुद्दे असतात त्याच्यावर त्या निवडणुका होतात आणि पंचायत राज किंवा ह्याच्यामध्ये जे शहरी जे काही व्यवस्था आहे नगरपालिकेची आणि ग्रामपंचायतीची, ह्याच्यासाठी हा कायदा स्थानिक स्वराज्य संस्थांचा आहे. परंतु ह्या ज्या याद्या आहेत त्या जर केंद्राच्या ताब्यात गेल्या आणि त्याच्यासाठी त्याच्या मागचा जो उद्देश आहे किंवा जो मोठा खेळ आहे, जो मोठा पिक्चर आहे, ते वन नेशन वन इलेक्शनचा आहे की ज्याच्यामध्ये एकाच वेळेस हे सर्व EVM लावायच्या आणि सर्व सेटिंग करून त्यांचे जे स्वप्न आहे की गल्लीपासून दिल्लीपर्यंत आमचं सरकार असलं पाहिजे, त्यासाठी हा आहे का काय असा प्रश्न आज नागरिक म्हणून आमच्या मनामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये हा जो संविधानिक दर्जा जो राज्य निवडणूक आयोगाला दिलेला आहे आणि त्यांची ही जबाबदारी आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायची, परंतु जर केंद्रीय निवडणूक आयोग ह्याच्यामध्ये हस्तक्षेप करणार असेल तर निश्चितपणाने एक समजून घ्या की ह्या निवडणुका कधीही ट्रान्सपरंट होणार नाहीत. कारण <clears throat> ज्या प्रकारचं काम केंद्रीय निवडणूक आयोग देशामध्ये करत आहे त्याच प्रकारची पुनरावृत्ती पुन्हा होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून निवडणूक आयोग म्हणतोय की निवडणुका झाल्यानंतर आम्ही या याद्या बघणार, परंतु आता लोकांनी हे सांगितलं पाहिजे की याद्यांचं जोपर्यंत पुनर्निरीक्षण होणार नाही, याद्या जोपर्यंत निर्दोष होणार नाहीत आणि हा जो अधिकार राज्य निवडणूक आयोगाचा आहे, जो केंद्राने मारलेला आहे, त्याच्यावर कब्जा केलेला आहे, तो कब्जा मोकळा झाला पाहिजे आणि राज्य निवडणूक आयोगाला ही मोकळीक असली पाहिजे. ज्याप्रमाणे 92-93 सालानंतर संपूर्ण निवडणुका ह्या वेगळ्या निवडणुका, वेगळ्या मतदार याद्या ज्या राज्य निवडणूक आयोगाच्या ताब्यात होत्या त्या याद्या त्यांना परत दिल्या पाहिजेत आणि केंद्राचा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कुठलंही हस्तक्षेप असता कामा नये ही मागणी आता विरोधी पक्षांनी पण केली पाहिजे आणि लोकांनी सुद्धा केली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओवर तुम्ही कमेंट करून तुमची मतं सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या विषयासह. धन्यवाद.